मी रवींद्र भदुजी पाचभाई, मुक्काम चनोळा. हे आहे आमच्या परसबागेतील मोसंबीचे झाड. हे फक्त तीन वर्षाचे झाड आहे आणि या झाडाला धन्वंतरी कंपनीचे आर पी एच शहात्तर नावाचे औषध याच्यावर दोन वेळ मी फवारणी केली आणि दोन वेळ या झाडाच्या बुंद्याशी दिलं. त्याचा आज मला भरपूर फायदा मिळाला. आज धन्वंतरी कंपनीनं एक शेतकऱ्यासाठी आर पी एच शहात्तरसारखं औषध म्हणजे एक वरदानच ठरलं असं मला वाटते. कारण झाडाच्या मी बुंद्याशी बसलेला आहो आणि झाडाच्या खालच्या भागापासून तर पूर्ण वरच्या शेंड्यापर्यंत संपूर्ण हे झाड मोसंबीनं लदबदून आलं. हे सर्व किमया आर पी एच शहात्तरची आहे. हे बघा, हा सर्व झाडाचा खालचा भाग आहे आणि हा वरचा भाग आहे. वरच्या भागाला सुद्धा त्याच पद्धतीचे mosambi लागलेले आहे. पाच पाच सहा सात सात सातचे घळं असे या मोसंबीच्या झाडाला लदबदून लागले. हे आदरणीय रवींद्रजी देठे सर यांनी आम्हाला आर पी एच शहात्तर नावाचं एक नवीन असं विकसित झालेलं औषध उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल श्री रवींद्रजी देठे सर यांचं अभिनंदन आहे. बघा हे बघा हे एवढं लदबदून आलं की हे संपूर्ण झाडाला सोसलं नाही. आम्ही या ठिकाणी बेकण्यासुद्धा लावल्या, तरी पण या वानेराच्या सुळसुळाटानं सर्व बेकण्या मोडून आमचं भरपूर मोसंबीचं या झाडाचं नुकसान केलं. तरी पण बरेचसे असे mosambi या झाडाला लदबदून लागलेले आहे. तरी आर पी एच शहात्तरसारखं नवीन आलेलं शेतकऱ्यासाठी वाण हे एक वरदानच ठरू शकते असं मला वाटते. खरंच असं सुंदर औषध प्रत्येक शेतकऱ्यांनी जर वापरलं तर त्याचा जरूर फायदा होईल असं मला निश्चित वाटते. आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये याचा प्रयोग करा हीच विनंती.